घरातलं सगळ्यात ही असं छानसं घड्याळ मला एवढं आवडलं का नाही. तर राम राम मंडळी. चू ही ही हा ही ही कसं. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे एक जणाच्या बड्डेला. आम्ही स्वतः सेलिब्रेशन करायला लागलो त्यांचं. खूप जवळची व्यक्ती आहे. चू कुठे चाललंय, कुठे चाललंय, कसं? तर मित्रांनो, कोण व्यक्ती ते आमच्यासाठी खूप खास आहे. कसं आहे ना की <clears throat> आयुष्यात खूप मित्र असतात बरेचसे, पण काही मित्रच असतात जे अडीनडीला उभा राहतात. तशीच ही व्यक्ती आमच्या कुठल्याही काम असू द्या, काय असू द्या, सोल्युशन प्रॉब्लेम, आमच्या प्रॉब्लेममध्ये उभा राहते. त्याच्यामुळं आम्हाला खूप अभिमान वाटतो त्यांचा. आणि आम्ही इथं प्रॉपर नसल्यामुळं आम्हाला त्यांची खूप साथ पण आहे. आणि त्यांनी स्वतःच त्यांच्या तोंडानं काय झालं मित्रांनो, ते सोनं घेऊन गेलो होतो मी, सोनं तिळगुळ गेलं गेलो होतो. तर ते मला म्हणले तिळगुळ घेऊन गोड गोड बोला असं बोललो. तर त्यांनी म्हणले इथं जा, असं म्हणजे तिळगुळ द्यायचं नाही. त्यांनी म्हणजे असं मिठी मारली आणि म्हणले इथं जागा आहे आपली तुमच्यासाठी. <laughs> मला खूप भारी वाटलं की आपल्याला खूप रिस रिस्पेक्ट देतात भारी. मग स्वतः त्यांनीच मला म्हणजे मित्रासारखं समजतायत. म्हणून चला म्हणलं एक बड्डे करूया. खरं तर बड्डे त्यांचा झाला आहे, एक जानेवारीला बड्डे असतो, पण आम्हाला उशिरा कळलं. मी आजारी होतो, माझा अजून <clears throat> अजून तब्येत नीट नाही माझी. काल दिवसभर मी झोपूनच होतो एक तारखेला, आणि चार पाच पाच वाजता सहा वाजता मला ते स्टेटस बघितले मी, तेव्हा कळलं बड्डे त्यांचा. तर चला मग सेलिब्रेशनला चाललोय. चिव काय व्हायलं तुला, काय होतं तिकडे, कुठं चालली? पडशील ना तू, पडशील ना लवकरच. चिवले खेळकर व्हायले बरं का. ओ काय काय, अरे पडशील की तिकडं कुठं कुठं. चला ओके, तर चला मित्रांनो, चाललोय बड्डेला. कोण आहे काय ती व्यक्ती स्पेशल नक्की बघा.
बिना चपलीची
काटा घुसलं का?
पाच सहा काट आहे.
चप्पल घालायची कळत नाही का परी? होय का?
आणली नाही चप्पल.
हा
तुम्ही चप्पल आणली नाही.
मी चप्पल आणायची, तुला घराच्या बाहेर पडताना कळत नाही का चप्पल घालायची काय? कुठं चाललोय आपण?
बड्डे
कुणाच आहे?
सादिक मामाचा.
सादिक मामाचा किती वेळेस करते बड्डे? हा दुसऱ्या मामाचा आहे. चला त्या मामा चिव शुदू मामाचा आहे, शुदू मामाचा.
दुसऱ्या मामाचा. सिद्धू मामाचा.
चिवड्या, हा चिवड्या.
मग चला.
कालच होता बड्डे मित्रांनो, पण उशिरा का होईना आपण करूच सेलिब्रेट. चला बघू शकता मित्रांनो, हा तोच बंगला आहे ज्या बंगल्यावर आपण गाणं शूट केलं होतं बघा. आता गेल्यात ते पाठीमागं, त्यांची मम्मी आहेत. तर खूप छान बंगला आहे. कवा व्हायचं आपलं असलं, <laughs> लय पैसे लागतात. तर कसं वाटतोय बंगला? पूर्ण दावला असता, पण आज सेलिब्रेशन आहे. परत बघू कधीतरी बंगल्याचं कसं आहे डे डिझाईन वगैरे दावेल एक दिवशी. तर <clears throat> मला तर लय आवडलं बाबा. आतमध्ये तर खूप भारी भारी आहे बंगल्यामध्ये. तर बघू ते आल्याच्या नंतर आपण सेलिब्रेशन करूया. आमचं एवढा काय नाही, पण छोटा तरी होईल, चालू आहेत प्रयत्न माझे. बघू झाल्यावर. सध्या काय आता, चला ओके, आल्यावर बघूया. तर मित्रांनो, हा फ्रंट पुढचा हॉल आहे बघा. हे बघा, मस्तपैकी. <laughs> माझी काय तब्येत बरी व्हायना झाली, औषध खोकलाच काय बंद व्हायना. आता सरकारी दवाखान्यात औषध आणावं लागतंय. तर आपण मांडलाय केक, येतील आता थोडा वेळ बसतील. त्यांना काय ह्या असल्या गोष्टीची आवड नाही, काय नाही, त्यांना आवडत नाही. पण मला मी प्रत्येक माझे जे म्हणजे मित्रांचे मी करतो ना, मग त्यांना आवडत नाही, मग त्याचा काय विषय नाही, त्यामुळे मी करणार आहे. <laughs> तर मला लाईट लावलं त्या ताई कधी येते त्या?
ते दोन
स्टार्ट.
खराब झालं. ही बी कधी कधी वाजतं बरं का. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
जरा.
चांगलं चालतंय. लयच बारीक काटलाय. मग निघेल का बाहेर? निघेल, निघेल. चला, तुम्ही चला.
हा खा बरं का, खाली ठेवा ते. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
थांबा एक मिनिट, हॅपी काढतो.
धर.
इकडे उभा राहा, असं उभा राहा.
हम्म.
आईला
हम्म. धर खा.
खावा खावा खावा. हम्म.
हा, तसा, ओके.
इकडे बघ, मामाना चार पहिला.
मामाला चार, तूच खा.
हम्म.
चार आ खावा खावा काय होत नाही, हा.
इकडे बघ.
बर तू खा.
झोप लागली की टाइम आहे का झोपायचा?
हम्म.
बघ इकडे बघ, खाती खा खावा ते.
कसं काय?
<laughs>
हम्म, हम्म.
थांबा थांबा, कटाळ्या. ओके, बर्थडे झाले.
तोंडात काय केक गेलं तर तुम्ही.
शिव खाती का?
खाते.
अयो आबा केक खाल्ला बाबा, कसं खाल्लंय तोंड. आता चारलाच केक आणि काय. परी चला झालं.
हम्म?
शेवटी केक खाल्ला, केक खाल्ला केक. वरच खायला चालू केलं की तिनं आता लय खेळती आता, नाहीतर लय ताप द्यायची.
हम्म. हम्म.
हा चिव अ चिवड्या झाला मामाचा बर्थडे. तर मित्रांनो ह्या घरातलं सगळ्यात ही असं छानसं घड्याळ मला एवढं आवडलं का नाही, तर आपण त्यांनी किंमत विचारू. कितीला किंमत आहे, किती हो?
काय किंमत आहे? दुसऱ्याने आणलंय त्याच्यामुळे किंमत काय?
अच्छा तुम्हाला माहित नाही. थांबा थांबा, सप्रेम भेट आहे काय? अरे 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 ह्यांनी कुणी दिले?
हा, सगळं.
दत्तात्रेय मोकाशी यांनी भेट दिली, पण खूपच छान घड्याळ आहे आणि बाण कुठं ठेवलंय, मस्त वाटलं. <laughs> तर चला येऊ का, अजून एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हो, या या. धन्यवाद.
येऊ का?
या.
चला चिव, चला. परी कुठे?
आतमध्ये मोबाईल बघत.
चला बोलू त्याला, चला.
परी चल.